नमस्कार. Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवर येत आहेत त्यांना माझी एक रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. खूप महत्त्वाचे व्हिडिओ आम्ही चॅनलवर टाकत असतो. हा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज कृपया लाईक करा व्हिडिओला आणि तुमच्या ग्रुपमध्येही शेअर करा. आज तुम्हाला एक फार महत्त्वाचं मी अर्निंग ऑपॉर्च्युनिटी सांगत आहे. म्हणजे ज्या महिला घरी बसून आहेत, ज्यांना घरी बसून काहीतरी काम हवंय, जे ज्या माध्यमातून त्या पैसे कमवू शकतील. ओके, ज्यांच्याकडे वेळ आहे घरी बसून, मग त्या मॅरिड असतील, अनमॅरिड असतील किंवा जे स्टुडंट्स आहेत ज्यांना एक्स्ट्रा वेळ आहे, त्यांना पैसे कमवून आपल्या फॅमिलीला हातभार लावायचा आहे. जे लोक रिटायर्ड आहेत त्यांना काही आपल्याला काम करायचं आहे, किंवा जे लोक जॉब करतात किंवा ज्या महिला जॉब करतायत आणि त्यांच्याकडे पार्ट टाइम अजूनही वेळ मिळतो आणि त्यासाठी त्यांना कुठेही बाहेर जायचं नाहीये आणि घरी बसून त्यांना जर काम करायचं असेल तर हे जे मी आता तुम्हाला सांगणार आहे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्हाला कमीत कमी महिन्याला पंधरा ते वीस हजाराच्या वर कमीत कमी कमाई या माध्यमातून तुम्हाला होऊन जाणार आहे आणि ही कायदेशीर कमाई आहे. याच्यामध्ये कुठल्या प्रकारची फ्रॉडगिरी नाहीये, कोणती इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायची नाहीये, काही नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे मीशो नावाचं जे ॲप आहे हे इतकं पॉप्युलर आहे, जसं तुम्ही आता अमेझॉन नावाचं ॲप जसं ऐकलेलं आहे त्याप्रमाणे हे पॉप्युलर झालेलं आहे. याच्यामध्ये कुठलीही फ्रॉडगिरी नाही, पैसे कुठेही तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे नाहीत, पैसे वेळच्या वेळी मिळतात. फक्त एक रिक्वेस्ट आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एक कॉन्फिडन्स येऊन जाईल आणि तुम्हाला एक नवीन काहीतरी अर्निंग करायचं, पैसे कमवायचं एक साधन मिळून जाईल. तुमच्याकडे वेळ आहे, खूप आहे. याच्यामध्ये पहिली गोष्ट कुठल्या शिक्षणाची सुद्धा होत नाहीये. हां, तुम्हाला त्याच्यामध्ये थोडासा इंटरेस्ट असेल ना तर खूप सोपं आहे, खूप काही कॉम्प्लिकेटेड गोष्ट नाही आहे, खूप लॅपटॉप कॉम्प्युटरची वगैरे गरज नाही, तुम्हाला ऑनलाईन मार्केटिंग काही कळत नाही तरी पण सोपी गोष्ट आहे. मी तुम्हाला थोडक्यात ट्रिक्स पण सांगणार आहे कसं काम करायचं आहे. ओके, तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बोलणार आहोत की घर बसल्या पैसे कमवू शकता मीशो ॲपवर ऑनलाईन रिसेलिंगचा व्यवसाय सुरू करून. तुम्हाला ऑनलाईन रिसेल कसं करायचं आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. Meesho app, M double E M double E S H O, Meesho नावाचं ॲप आहे. ते तुमच्याकडे जर स्मार्टफोन असेल त्याच्यामध्ये तो मीशो नावाचा ॲप आहे तो इन्स्टॉल करून घ्या, तुम्हाला लक्षात येईल काय आहे त्याच्यामध्ये. मीशो अमेझॉन सारखं एक ॲप आहे. अमेझॉनमध्ये बऱ्याचशाच व्हरायटी असतात. मीशोमध्ये काय झालेलं आहे, गृहसजाट गृहसजावटीच्या सगळ्या वस्तू, ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे डेकोरेशन लागणारे सगळ्या वस्तू आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला बेबी केअरचे वस्तू आहेत, फॅशन म्हणजे कपडे, साडी, ड्रेस मटेरियल, एव्हरीथिंग सगळं तुम्हाला त्याच्यावर अवेलेबल आहे. शक्यतो महिलांच्यासाठी खूप छान आहे, महिलांना त्याच्यामधल्या गोष्टी माहिती असतात.
कुठला ट्रेंड चालू आहे माहिती असते, कोणती साडी कुठल्या साडी खपू शकतात, कुठले ड्रेस मटेरियल खपू शकतात, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या फॅशन वेअर्स आहेत, हे सर्व महिलांना नॉलेज असल्यामुळे महिलांच्यासाठी हे उत्कृष्ट बिझनेस आहे. ठीक आहे. मीशो ॲप तुम्हाला समजलं काय आहे, तुम्ही स्वतः इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केले की तुमच्याही लक्षात येऊन जाईल. त्याच्यानंतर मीशो ॲपची वैशिष्ट्य काय आहेत, सगळ्यात महत्त्वाचं हे बघा, इथे तुम्हाला काय करायचं आहे, मीशो ॲपमध्ये जी वस्तू तुम्हाला विकत मिळणार आहे, आता समजा एका एक आपण एक उदाहरण घेऊया. मीशो ॲपवर समजा साडी पाचशे रुपयाला मिळते, एक एक्झाम्पल म्हणून सांगतो तुम्हाला उदाहरण. ओके, आता याच्यामध्ये जे आहे की तुम्ही तुमचं स्वतःचं मार्जिन याच्यामध्ये ठरवू शकता. बाकीचे जे मार्केटला ॲप उपलब्ध आहे त्याच्यामध्ये ही सोय नाही आहे. आता एक्झाम्पल असं आहे, पाचशे रुपयाची साडी विकायची आहे, त्याच्यामध्ये तुमचं दीडशे रुपयाचं एक्झाम्पल मार्जिन आपण ठेवलं याच्यामध्ये. ठीक आहे, एक ड्रेस आहे, ड्रेस समजा चारशे रुपयाचा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही शंभर रुपयाचा मार्जिन ठेवलं. तर गंमत अशी आहे की एखाद्या कस्टमरनी तुम्ही रेकमेंड केलं की तुमच्याकडून मीशो तुमच्याकडून तुमच्या माध्यमातून मीशोची वस्तू विकत घेतली किंवा साडी विकत घेतली तरी ती पाचशे रुपयाला जाणार आहे. आणि डायरेक्ट त्यांनी जर ॲपवरून जरी घेतली तरी पाचशे रुपयाला जाणार आहे. पहिला ही गोष्ट क्लिअर करून घ्या. तुम्ही मीशोचं विकताय म्हणजे तुमचं काही ॲडिशनल कॉस्ट किंवा अजून एक्स्ट्रा पैसे तुम्ही एक्स्ट्रा पैसे लावून तुम्ही विकत नाहीये. जे मीशो ॲपवर पाचशे रुपयाला साडी आहे, तुमच्या माध्यमातून घेतली तरी पण ती पाचशे रुपयालाच असणार आहे. फक्त डायरेक्ट घेतली ना तर तुम्हाला त्याच्यामध्ये काही मिळणार नाहीये. आणि तुमच्या माध्यमातून घेतल्यामुळे काय होतं की तुम्ही जे काही कष्ट घेता, आज तुम्ही त्याच्यामध्ये ते सांगण्यासाठी कष्ट घेता, त्याच्यासाठी तुम्हाला ते मार्जिन ठेवलेलं आहे. हा पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्हाला करायचं काय आहे याच्यामध्ये, तुम्हाला खूप सोपं म्हणजे खूप कॉम्प्लिकेटेड ॲप नाहीये, खूप सोपं आहे. कुठल्याही कायदेशीर गोष्टींची गरज नाही. म्हणजे तुमच्याकडे काही शॉप ॲक्ट लायसन, जीएसटी किंवा अजून इतर कुठल्याही डॉक्युमेंटची गरज नाहीये. सिम्पल आहे. तुम्हाला काय करायचं की त्यांची जी ट्रेंडिंग वस्तू आहे ती तुम्हाला रिसेल करायची आहे, बरोबर आहे. आणि त्याचं जे सगळ्यात महत्त्वाचं, मीशोचं जे पेमेंट आतापर्यंत कोणाचं थांबलेलं नाहीये. त्यांचं वे कस्टमरला एकदा व्यवस्थित विक्री झाली, डिलिव्हर झाली की सात दिवसानंतर तुम्हाला त्याचं पेमेंट सुद्धा मिळतं. हा एक प्लस पॉईंट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, उद्या जर कस्टमरने ते घेतलं आणि रिजेक्ट म्हटलं, म्हणजे ते परत केलं, रिटर्न केलं, तरी पण तुम्हाला त्याचा कुठलाही फाईन लागत नाहीये. हे एक डोक्यातून काढून टाका. कस्टमरने घेतलं तरी तरी तुम्हाला पैसे मिळणार आहेत, नाही घेतलं तरी पैसे मिळणार नाहीत, पण तुमच्या डोक्याला कुठला त्रास नाहीये, तुमच्या पैशाची कुठली झंझट नाहीये. आलं लक्षात? ते सगळं मीशो ॲपच सांभाळणार आहे. लक्षात आलं का? आता सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे तुम्हाला मी सांगतो याच्यामध्ये, मीशोवर काम कसं सुरू करायचं. मीशोवर काम सुरू करताना थोडंसं बॅक घेतो मी.
ॲपच्या वैशिष्ट्यामध्ये अजून एक दोन पॉईंट राहिले की तुम्हाला बेसिकली काम कसं करायचं असतं माहिती आहे का? समजा एक्झाम्पल मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो. मीशो ॲप तुम्ही ओपन केलं, मीशो ॲपमध्ये एखादी साडी तुम्हाला वाटली की ही साडी जी आहे पाचशे रुपयाची साडी आहे, मार्केटमध्ये खूप खपू शकते. सिम्पल आहे, तुम्हाला कळतं लगेच सेन्स येतो कुठली वस्तू मार्केटमध्ये खपणार आहे, बरोबर आहे. तर त्याचे काय करायचं, तुम्ही ते फोटो वगैरे सगळे काढून घ्या त्याचे, आणि जमलं तर तुम्हाला जर इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्ही स्वतः ऑर्डर करून पहिल्यांदा घेऊ शकता. जर तुम्हाला त्याच्यावर काही व्हिडिओ वगैरे छान बनवायचे असतील तर, नसेल तर काय प्रॉब्लेम नाही. ते मीशो ॲपचं तुम्ही फोटो वगैरे घ्या आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप जो आहे, तुमच्या मैत्रिणींचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यामध्ये शेअर करा. ओके, शेअर केलं की मग काय करतील ते लोक तुम्हाला फोन करतील की याची किंमत किती आहे आणि हे कुठं मिळते किंवा ह्याचं काय करावं लागेल. तर तुम्ही मीशोचे प्रतिनिधी असल्यासारखे तुम्ही त्यांच्याशी बोलणार आहात, सेल्स प्रतिनिधी असल्यासारखं, बरोबर आहे. मग एखाद्या व्यक्तीला समजा ती साडी पाहिजे असेल तर त्या व्यक्तीचे काय करायचं, तुम्हाला ऍड्रेस, डिटेल, फोन नंबर सगळं घ्यायचं आहे आणि मीशोचं जे ऍप आहे, ओके, त्याच्यामध्ये त्या कस्टमरचे डिटेल्स तुम्हाला टाकायचे आहेत. एकदा तुम्ही डिटेल्स टाकले की मग मीशो सगळं काम करणार आहे, तुम्हाला काहीच काम करायचं नाहीये. मग मीशोकडून त्यांना कॉल जाईल. ओके, म्हणजे तुम्ही काय केलं काय केलं इथं फक्त कस्टमर शोधला, कस्टमर शोधला आणि कस्टमरचे डिटेल्स तुम्ही त्या ऍपमध्ये टाकलात. आता मीशो काय करेल, मीशो त्या कस्टमरला फोन करेल. ओके, फोन करून त्यांना डिलिव्हरीचे एकदा डिलिव्हरी त्यांचं त्यांनी डिलिव्हरी पण करून टाकेल आणि पेमेंट पण त्यांचं त्यांनीच घेईल. तुम्हाला पेमेंट घ्यायची गरज नाहीये, तुम्ही पेमेंटच्या कुठल्या भानगडीत पडणार नाहीये. ओके, मग ते पेमेंटचं सगळं मीशो बघणार आहे, डिलिव्हरीचं सगळं मीशो बघणार आहे. उद्या जर कस्टमरला नाही आवडलं तर ते मीशोच त्यांच्याकडनं रिटर्न घेणार आहे, त्यामध्ये तुमचा काही संबंध नाहीये. डायरेक्ट रिटर्न होतं, मीशो परत घेणार आहे. आणि जर आवडलं तर तुम्हाला सात कस्टमरला डिलिव्हर झाल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही मार्जिन आहे ते तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही मार्जिन अगोदरच ठरवलंय, पाचशे रुपयाची वस्तू तुम्ही विकणार आहे आणि दीडशे रुपये तुम्हाला त्याच्यामध्ये मार्जिन त्यामध्ये टाकलेलं आहे, दीडशे रुपये तुम्हाला मिळून जाईल. आलं का लक्षात? हे अशा पद्धतीने खूप सोपं काम आहे. आता मीशोवर काम कसं सुरू करायचं, तर मीशो ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं, त्याच्यामध्ये रिसेलरचा ऑप्शन असतो, रिसेलरवर जायचं, क्लिक करायचं आणि तिथे तुमचा मोबाईल नंबर, ओटीपी टाकायचा आणि तुमचे सर्व डिटेल्स, बँक डिटेल्स वगैरे भरून टाकायचं. त्याच्यामध्ये भरलं की तुम्ही तुमचं काम सुरू करू शकता डायरेक्ट. त्याच्यामुळे तुम्हाला ट्रेंडिंग कुठलं, आज ट्रेंडिंग म्हणजे काय, सगळ्यात जास्त मागणी कुठल्या प्रोडक्टला आहे ते तुम्ही सर्च करायचं, थोडासा अभ्यास करावा लागेल आणि ते एक दोन चार वस्तू तुम्ही विकायला सुरू केल्या की त्याचं काम चालू होऊन जाईल. तुम्हाला काय करायचं, मग मार्केटिंग करायचं आहे, फेसबुकवर मार्केटिंग करा, व्हॉट्सअपला मार्केटिंग करा, तोंडी मार्केटिंग करा. आलं लक्षात? आता नफा कसा मिळेल? नफा सिंपल गोष्ट आहे की कस्टमरला डिलिव्हर झाल्यानंतर तुम्हाला तुमचं मार्जिन मिळणार आहे. आता ते मार्जिन तुम्ही सेट केलेलं आहे. समजा पाचशे रुपयाची वस्तू विकली, तुम्ही दीडशे रुपये मार्जिन सेट केला त्याच्यामध्ये, बरोबर आहे. आता समजा पाच वस्तू म्हणजे पाच साड्या किंवा पाच ड्रेस किंवा पाच वस्तू कुठल्या पण मीशोच्या तुम्ही आज खपवल्या, बरोबर आहे, तर पंधरा पाचशे पंच्याहत्तर म्हणजे जवळपास साडेसात साडेसातशे रुपये तुम्ही डेली कमवले. आपण त्याला पाचशे रुपये पकडू, तुमची डेली कमाई पाचशे रुपयाची झाली तर महिन्याला किती झाले? पंधरा हजार रुपये तुम्ही घरी बसून कमवले. घरी बसून. याच्यामध्ये तुम्हाला काही करावं लागलं नाही, फक्त तुम्ही रेफर करताय, तुम्ही रेफरन्सेस मिळवून देताय मीशोला. लक्षात आलं का? आणि खूप सोपं काम आहे. याच्यामध्ये काय आहे की तुम्हाला स्वतःची फक्त मार्केटिंग करायची आहे, बाकी काही नाही. मार्केटिंग केलं की तुम्हाला सोपं होऊन जाईल. बाकी तुम्हाला अजून जर काही प्रश्न पडले असतील तर तुम्ही याच्यामध्ये मला खाली विचारू शकता. बाकी तुम्हाला याच्यामध्ये खूप सोपं काम दिलेलं आहे. जे लोक घरी बसून आहेत त्यांच्यासाठी खूप छान काम आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींच्या मध्ये हा शेअर करा. आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे महिलांच्यासाठी वेगवेगळे घरात बसून बिझनेस करता येतील असे व्हिडिओ टाकत असतो. तेव्हा पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आजच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.